एका महिन्यामध्ये माझ्यावर एवढ्या तक्रारी सामूहिक लादण्यात आल्या की हे माझ्यासाठी असह्य होतं. वाटत आहे सर की एक असा एकमेव असा मी व्यक्ती असेल की जिला कुठलीही वेळ न देता तात्काळ निलंबन करण्यात आलं माझ्या.
आरोप कोणाचा? तुमची बातमी कव्हर केल्यामुळे त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला. हा तुमची बातमी कव्हर केली म्हणजे त्यांनी पाप केला का असा?
पण याच्यामध्ये मला हेतू पुरस्पूर आणि माझी जे बदनामी केल्या जात आहे सर, आज माझ्या परिवाराला, मला आज खूप साऱ्या गोष्टी सहन करावं लागत.
काय नेमका तक्रारी कशा होत्या? काय भ्रष्टाचाराच्या होत्या की काय नेमका काय विषय काय होता?
सर, भ्रष्टाचाराचा जर विषय असता तर भ्रष्टाचारासाठी सर तेवढं मोठं प्रभाग संघाचं कार्यालय आहे, त्याच्यामध्ये CA कडून ऑडिट केल्या जाते. तर भ्रष्टाचार असतं तर भ्रष्टाचाराचं त्यांनी सामोरा सामोर मला उभं करून माहिती द्यायला पाहिजे होती का इतक्या पैशाचा घोळ येत आहे तर याच्यामध्ये तुम्ही दोषी आहात. तर तसं त्यांनी त्या ठरावाला पकडून अर्चना रामटेके ह्या महिलेने हा विषय डावलला आणि ह्या डावलल्यामुळे आम्ही त्या 5 महिलांना कामावर घेऊ शकत नाही, हा माझ्यावर आरोप होता सर.
8 ऑगस्ट रोजी अर्जुनी मोरगाव येथील आमसभेमध्ये काही मुद्दे होते. त्या मुद्द्याला घेऊन एक महिला उपस्थित झाली. महिलाचे चित्रीकरण करण्यासाठी त्या ठिकाणी पत्रकार होते. पत्रकारांनी ते चित्रीकरण केले आणि ती बातमी प्रकाशित केली. त्याच्यानंतर त्या पत्रकारावर गुन्हे दाखल झाले. आणि का गुन्हे दाखल झाले, काय त्या महिलाची काय त्या ठिकाणी मागणी होती? आपल्यासोबत आहेत अर्चनाताई रामटेके. आपण त्यांना या संबंधित काही प्रश्न विचारू. ताई, काय सांगाल, 8 ऑगस्ट रोजी जी आमसभा होती त्या आमसभेमध्ये तुमचे काही मुद्दे तुम्ही उपस्थित त्या ठिकाणी करत होते, काय नेमका विषय होता, काय सांगाल?
सर, सर्वात आधी मी माझा परिचय देते. सर्वांना माझा नमस्कार. मी अर्चना राजेश रामटेके, अर्जुनी मोरगाव येथील महाराष्ट्राच्या ग्रामीण जीवनोन्नती अंतर्गत बोंडगाव देवी येथे स्वराज प्रभाग संघ या प्रभाग संघाला मी प्रभाग संघ व्यवस्थापक या पदावर कार्यरत 2018पासून होती. आणि ह्याच अनुषंगाने मी 8/8/2025च्या वार्षिक आमसभे बैठकीला अर्जुनी मोरगाव प्रसन्न लॉन इथे माझे काही प्रश्न होते, मी प्रश्न आपले मांडण्यासाठी त्या आमसभेमध्ये मी उपस्थित होती. या आमसभेमध्ये मी गेल्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती उमेद अभियानाचा विषय माननीय BMM sir होते, नेवारे सर, यांनी आपले मुद्दे मांडण्यास सुरुवात केली. त्यांच्याशी चर्चा सुरू झाली. तेव्हा मला असं वाटलं की माझा पण काही प्रश्न आहे जे मला इथं मांडायला पाहिजे होतं, म्हणून मी त्या ठिकाणी मी उभी झाली की मला माझे मुद्दे मांडता येतील, या ठिकाणी माझं मत स्पष्ट करता येईल. परंतु मला तिसऱ्या मुद्द्यामध्ये मला थांबवण्यात आलं की तुमचे मुद्दे तुम्ही आता नका मांडू, मतमतांतरे किंवा विषय जो आढावा होईल तो तुम्हाला तुमचे मत शेवटी मांडायचे आहेत, असं म्हणून मला थांबवण्यात आलं.
त्याच्यानंतर ते जवळपास सगळ्यांचे मी विषय पाहत आली तर सगळ्यांचे बांधकाम विभाग असेल, जंगल विभाग असेल, अनेक विभाग, पाणीपुरवठा असेल, या विभागांचे आढावे होत होते आणि लोकांचे प्रश्न उत्तरं पण सुरू होते. अशा वेळेस मला असं वाटलं की माझा प्रश्न का घेतला जात नाही आहे, तर ह्याकरिता मी तिथे आपलं मत मांडण्यासाठी वेळ मागितला होता. त्या वेळेनुसार मी तिथे उभी झाली आणि त्याच्यानंतर मी माझा प्रश्न मांडण्यास सुरुवात केली असता मला 16/4/2025ला मला प्रभागाने कार्यमुक्त केलं. ह्या प्रभागाने कार्यमुक्त केलं ह्या अनुषंगाने काय कारणे होते त्या पाठीमागचे, त्याकरिता मी त्या ठिकाणी उभी झाली असता मी एक मुद्दा असा घेतला होता की जो 23/12/2024ला अर्जुनी मोरगाव च्या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अंतर्गत जो कार्यालय आहे बसस्टॉपच्या जवळ, त्या बसस्टॉपच्या जवळच्या ऑफिसमध्ये, उमेद ऑफिसमध्ये एक मीटिंग झाली होती. त्या मीटिंगमध्ये निराकरणाची मीटिंग लागलेली होती. त्या ठिकाणी कॅडर निराकरण किंवा काही असतील प्रभागाचे, ह्या संदर्भात तिथे बैठक लागली होती. आणि त्या बैठकीला माननीय आपले जे मी त्या दिवशी सभेमध्ये पण मी सरांना बोलली होती की माननीय आपले लायकरामजी भेंडारकर सर आणि माननीय संदीपजी कापगते सर हे उपस्थित होते आणि यांच्या उपस्थितीमध्ये होमराजी पुस्तोडे होते, कुंदाताई लोगडे मॅडम होत्या आणि 16 ग्रामसंघाची कार्यकारिणी होती. अशा या कार्यकारिणीच्या मीटिंगमध्ये काही निराकरणाचे मुद्दे पण मांडण्यात आले आणि त्या मुद्द्यांमध्ये काही महिलांचं निराकरण करण्यात आलं. तसंच 5 महिलांना कामाची आम्ही काम म्हणजे त्यांची कामाची मागणी होती काही 5 महिलांची, ते त्यांना कामावर घेण्याबाबत पण विषय घेण्यात आले. तर हे जे विषयाचं जो काही ठराव होतं त्या विषयाच्या ठरावाला पकडून अर्चना रामटेके ह्या महिलेने हा विषय डावलला आणि ह्या डावलल्यामुळे आम्ही त्या 5 महिलांना कामावर घेऊ शकत नाही हा माझ्यावर आरोप होता सर. आणि या आरोपावरूनच मला असं वाटलं की मी तिथं आपलं मत व्यक्त करू शकते आणि मी आपलं म्हणजे म्हणणं मांडू शकते की मी कोणासमोर मत मांडायला पाहिजे. तर मला ते व्यासपीठ वाटलं की माझं मत तिथं मांडायला हवं होतं.
तुम्हाला पदावरून काढलं असे काही तुम्ही सांगितले मगाशी, काय नेमका प्रकार आहे तो?
सर, पदावरून काढलं तर हे तर माझ्या डोक्याच्या बाहेरचा विषय आहे, परंतु अचानकपणे माझ्यावर असं म्हणजे सुनामी सुनामी लाट आली सर, की त्या सुनामी लाटेला सामोरं जायला मला आता जवळपास 3-4 महिने लागत आहे.
संकट आलं म्हणायचं तुम्हाला?
मी त्या प्रसंगातून बाहेर निघायला मला वेळ लागला जरा. तर मला असं वाटतं सर की मला त्या प्रभाग संघाने कार्यमुक्त केलं, तर मी 12 वर्ष त्या प्रभाग संघात काम केली सर. तर या 12 वर्षामध्ये मला कोणत्याही महिलांनी मला माझी तक्रार नोंदवल्या गेली नाही की ही महिला आम्हाला अशी बोलते, तशी बोलते किंवा कुठला म्हणजे कुठल्या गोष्टीमध्ये माझ्या तक्रारी लागल्या नाही. पण जसे एका महिन्यामध्ये माझ्यावर एवढ्या तक्रारी सामूहिक लादण्यात आल्या की हे माझ्यासाठी असह्य होतं. आणि याच्यानंतर मला त्या तक्रारीच्या अनुषंगाने मला जिल्ह्याला बोलवण्यात आलं. माझं तिथे
काय नेमकं तक्रारी कशा होत्या? काय भ्रष्टाचाराच्या होत्या की काय नेमकं काय विषय काय होता?
सर, भ्रष्टाचाराचा जर विषय असता तर भ्रष्टाचारासाठी सर तेवढं मोठं प्रभाग संघाचं कार्यालय आहे, त्याच्यामध्ये CAकडून ऑडिट केल्या जाते. तर भ्रष्टाचार असतं तर भ्रष्टाचाराचं त्यांनी सामोरा सामोर मला उभं करून माहिती द्यायला पाहिजे होती का इतक्या पैशाचा घोळ येत आहे, तर याच्यामध्ये तुम्ही दोषी आहात. तर तसं त्यांनी त्या कारवाई त्या भ्रष्टाचाराच्या कारवाईमधून माझ्यावर कारवाई करायला पाहिजे होती. पण त्या भ्रष्टाचारामधून तर कारवाई नाही आहे सर. तिथं ह्या महिलेने ह्या महिलांसोबत अशा वागल्या, तशा वागल्या, अशा पद्धतीचेच. तर हा एक जो विषय आहे सर.
तुम्ही अध्यक्षांसमोर जे बोलत होते विषय काय नेमका विषय होता? म्हणजे तोच की बाबा हा माझ्याबरोबर झालेला हा अन्याय आहे, याच्याबद्दल बोलायचं तुम्हाला तिथे?
हो सर, माझ्यावर जो अन्याय झालेला आहे की माझ्यावर खोट्या तक्रारी लादण्यात आल्या सर. एकाच तारखेला सामूहिक तक्रारी लागू शकतात का? जर मी एखादी माहिती मागितली इतक्या वर्षामध्ये काम करताना, तर मला कोणत्याच तारखेमध्ये एका वेळेला कोणतीच माहिती मिळाली नाही. तर जशा तक्रारीचा विषय आहे सर, तर हा मी सहन करू शकत नाही की एका वेळेस ह्या तक्रारी लागू कशा शकतात.
म्हणजे एका वेळेस तुमच्यावर अनेक तक्रारी लागण्यात आल्या. काय तक्रारीचा विषय होता त्यामध्ये?
सर, माझ्यावर अशा तक्रारी आहे सर की ही महिला महिलांना छळ करते, चांगलं बोलत नाही, आमचं लेखापालांचं मानधन वाढवू देत नाही. तर सर, लेखापालाचं मानधन वाढवणं हे माझ्याकडे नाही आहे. तर जर मी तेच मुद्दा घेऊन गेली सर की 23/12/2024ची जी बैठक झाली होती, तर तिथं जे काही तिथं मुद्दे मांडण्यात आले, तर ते मुद्दे डावलण्यात येऊन कुठंतरी एक वेगळं वळण महिलांना किंवा कॅडरला लक्षात आणून दिलं की ही महिला तुमचं मानधन वाढवत नाही किंवा तुम्हाला कामावर घेऊ देत नाही आहे. तर सर, हे कुठंतरी मला असं वेगळं विषय वाटत होता, म्हणून ह्या विषयासाठी मी आमने सामने आली होती सर, का की तुम्ही पण त्या बैठकीला हजर होते सर, मी पण होती. मग हा मुद्दा का बरं मागे आहे? मग का त्या लेखापालांचं मानधन वाढवून देत नाही आहात? आता 6,000 करून द्या किंवा तुम्ही आणखी 10 कॅडर घ्या, माझी काही मनाई नाही आहे. पण याच्यामध्ये मला हेतुपुरस्पूर आणि माझी जे बदनामी केल्या जात आहे सर, आज माझ्या परिवाराला, मला आज खूप साऱ्या गोष्टी सहन करावं लागत आहे आणि ह्या गोष्टीतून मला बाहेर पडायला पण इतका वेळ लागत आहे सर.
आमदार साहेबांना तुम्ही या संदर्भात काही पत्रव्यवहार नाही केला का? हा जो प्रकार होत आहे तुम्हाला त्रास देण्याचा कुठंतरी, याच्याबद्दल काही?
सर, मी आमदार सरांकडे एकदा गेलेली आहे सर आणि मी माझे मत पण मांडलेले आहे की सर, एखादी कर्मचारी महिला जर अशी वागत असेल तर आमने सामने बैठक लावायला पाहिजे आणि ते क्लिअर व्हायला पाहिजे सर. ते याच्यामध्ये मला हा वाला प्रकार आढळला नाही सर. एकीकडे मला 11/4/2025ला मला माहूरकुडा प्रभाग संघ दिल्या जाते सर बदलीसाठी. तिथे मी 15 तारखेला शनिवार रविवार मधात आल्यामुळे मी 15 तारखेला माहूरकुड्याला गेली जॉईन व्हायला. तिथं मला रुजू नाही केलं सर आणि इकडं 16 तारखेला विशेष बैठक लावून मला कार्यमुक्त केलं. तर हा कुठंतरी हा एक मला असं वाटतं सर का माझ्यावर काहीतरी एक षडयंत्र झाल्यासारखं वाटतं आहे की मला कुठलीही संधी नाही दिली, मला वेळ नाही दिला, मला कुठली म्हणजे मला असं वाटत आहे सर की एक असा एकमेव असा मी व्यक्ती असेल की जिला कुठलीही वेळ न देता तात्काळ निलंबन करण्यात आलं माझ्यावर.
जो सगळा प्रकार होत आहे, तुम्हाला तिथे बोलू दिलं नाही आणि त्याच्यानंतर तुमच्यावर जे काही कुठेतरी अन्याय झाला, कुणावर आरोप आहे नेमकं काय सांगाल?
सर, याच्यासाठी तर मी आरोप तर कोणावर म्हणू सर, मला हा मुद्दा अजूनही माझ्या लक्षात म्हणजे माझ्या डोक्याच्या वर चाललं सर की मी आरोप कोणावर ठेवू, स्वतःवर ठेवू की प्रशासनावर ठेवू सर, की कोणावर ठेवायला पाहिजे, मला न्याय कोण देईल सर? या न्यायासाठीच मी 8/8/2025च्या आमसभेमध्ये उपस्थित होती, पण मला तिथे पण न्याय भेटू शकला नाही सर.
तुमची बातमी म्हणजे तुम्ही जेव्हा अध्यक्षांसोबत बोलत होते तिथे आमसभेमध्ये, ती बातमी कव्हर करणारा जो पत्रकार होता साहिल रामटेके, त्यांनी तुम्ही जे बोलले ते व्हिडिओ चित्रीकरण केले, त्या संदर्भात त्यांनी बातमी लावली आणि ती बातमी डिलीट करावी असं त्याला एक अध्यक्ष माननीय अध्यक्षांकडून त्यांचे काही PA वगैरे त्यांनी त्यांना फोन केला पत्रकार साहिल रामटेके यांना आणि त्यांनी बातमी डिलीट नाही केली, त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला असं काही रामटेके यांचं सांगणं होतं. तुमची बातमी कव्हर केल्यामुळे त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला, हा तुमची बातमी कव्हर केली म्हणजे त्यांनी पाप केला का असा काही काय सांगाल याच्यावरती?
सर, एखाद्याचं सर पत्रकारिता म्हणजे एक आरशाचं काम आहे सर, आरशासारखं स्पष्ट दिसणारा विभाग आहे आणि याच्यामध्ये जर एखादी व्यक्ती एखाद्याची व्यथा मांडत असतील तर ते व्यथा मांडताना जर का त्यांच्यावर व्यथा दाखवताना त्यांच्यावर कारवाई होत असेल तर हे माझ्यासाठी दुर्दैवी बाब आहे सर की हे मला कुठंतरी दाबण्याचा किंवा माझा प्रश्न दाबण्याचा प्रकार मला असं वाटत आहे की दिसून येत आहे सर.
तुम्ही या ठिकाणी बोलताना बोलले की तुम्ही परीक्षा देऊन परत त्या पदावर आले, कारण तुम्ही बोलताना हे असं पण सांगितलं होतं अगोदर आपली चर्चा झाली तर 11-11 महिन्यांनी ते तुमचं एक रिन्युअल होतं तुमच्या पदाचं, काय नेमका तो प्रकार आहे?
सर, प्रभाग संघ व्यवस्थापक हा 11 महिन्याच्या करार तत्वावर असतो सर, आणि 11 महिन्यानंतर त्याचा करार प्रभाग संघामध्ये केल्या जाते, कार्यकारिणीसमोर केल्या जाते सर. आणि त्याच्यानंतर पुन्हा त्यांना कामाचं म्हणजे पुढील वाटचालीसाठी त्यांना काम दिलं जाते. तर याच्यामध्ये माझं पण करार व्हायचा आहे, आता आलं होतं सर, संपुष्टात व्हायसाठी आलं होतं पुढे म्हणजे 5व्या महिन्यामध्ये. पण हे सर प्रोसेस राबवताना याची करार करण्याची जे प्रोसेस असते ती IBCB अभियान म्हणजे तालुका अभियान व्यवस्थापन कक्षाच्या IBCB यांच्याकडून राबवण्यात यायला पाहिजे सर, की जे प्रभाग संघा लेवलवर येऊन कार्यकारिणीसोबत बैठक घेऊन करायला पाहिजे. पण मी आजपर्यंत असं बघितलं नाही सर. प्रभाग संघामध्ये प्रभाग संघ व्यवस्थापक ह्या कार्यकारिणीशी संलग्न होऊन त्या आपला करारनामा करत आले आहे आणि माझा पण करारनामा अशाच पद्धतीनं झालेला आहे सर.
तुम्ही बोलताना सांगितले की आजपर्यंत तुमचा 11-11 महिन्यात झाला, परंतु आता कुठेतरी एक तुमचा रिन्युअल झाला तो पद आणि तुम्हाला कुठेतरी नियुक्ती दिली असं काय बोलले तुम्ही मगाशी?
सर, हा विषय असा आहे की माझ्या ह्या तक्रारी सुरू होत्या सर. ह्या तक्रारीच्या संदर्भामध्ये तक्रारी सुरू असतानाच मला 11 तारखेला ऑर्डर आलं सर की तुम्ही माहूरकुड्याला जॉईन व्हा. प्रकल्प संचालक मॅडम यांचा, माननीय प्रकल्प संचालक मॅडम आहे त्यांच्याकडून मला 11 तारखेला ऑर्डर मिळालं. या अनुषंगाने मी माहूरकुडा प्रभागाला, उज्ज्वल प्रभागाला जॉईन झाली होती. तिथे मला जॉईन नाही केलं आणि त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं की तुम्ही तुमच्या जी गाईडलाईन असते त्या गाईडलाईनमध्ये तुम्हाला ज्या गावचं म्हणजे ज्या प्रभागाची प्रभाग संघ व्यवस्थापक असते ती तिथली असावी असं गाईडलाईन आहे. तर त्याच्यानुसार त्यांनी ते अमान्य केलं आणि मला तिथं काम मिळू शकलं नाही सर. त्याच्यानंतर मला संधी नाही मिळाली की मी कुणाला आपलं काम विचारू किंवा मी काम कसं करू. मला ही संधी न देता सरळ मला 16 तारखेला मला कार्यमुक्तचं पत्र मिळालं सर.
आमसभेमध्ये तुम्हाला तुमचं मत मांडायचं होतं, त्या ठिकाणी तुम्हाला माननीय अध्यक्ष त्या ठिकाणी होते राजकुमारजी बडोले साहेब, यांनी तुम्हाला बोलू दिले नाही असं तुम्हाला म्हणायचं काय ठिकाणी? त्यांच्यावर तुमचा काय आरोप आहे?
सर, आरोप तर नाही म्हणेल मी, पण जे काही तिसरा मुद्दा जो होता, मला तिथे एक सामान्य महिला बोलत असेल तर मला बोलू दिलं असतं तर मला समाधान असतं की मी पण प्रश्न मंजुषेमध्ये किंवा प्रश्न मी आपला स्वतःचा मांडलं असतं तर मला त्याच्यासाठी मला बसावं लागलं सर. मला माझं मत मांडता नाही आलं, पण त्याच्यासाठी मला बराच वेळ वाट पाहावा लागला आणि त्याच्यानंतर मी तयार होती सर त्या गोष्टीला आणि मग नंतर मी आपले मत मांडले.
तुम्हाला तुमचं तिथं पूर्ण मत मांडण्याचा वेळ मिळाला का?
सर, मत मांडायसाठी मला वेळ मिळाला असता सर, पण अजून काही त्यांनी माझ्या विरोधात काही महिला तिथे उपस्थित केल्या होत्या. म्हणजे ती आमसभा होती सर आणि आमसभेमध्ये प्रत्येक महिलेला बोलायचा अधिकार असते किंवा प्रत्येक व्यक्तीला बोलायचा अधिकार असते, तो एक प्रत्येकाचा दिवस असते सर. पण जेव्हा मी माझा विषय होता, मी माझं मत मांडत होती, तर माझ्या विषयामध्ये मला 5-6 महिला अशा आढळल्या की ज्या माझ्या विरोधात बोलत होत्या, जे म्हणजे माझे विरोधक म्हणून त्यांनी उपस्थित केले होते. असं मला वाटते की म्हणजे मी जेव्हा तिसऱ्या मुद्द्यावर बोलायला उभी होती त्यावेळेस त्या महिला नसाव्यात आणि जेव्हा मी नंतर सायंकाळी जेव्हा मी बोलायला सुरुवात केली 4-4:30 वाजता, तेव्हा त्या महिला आल्या असाव्यात, त्याच्यानंतर मला वेळ दिली असावी असं मला वाटत आहे सर.
अर्जुनी मोरगाव येथील आमसभेमध्ये पंचायत समिती अंतर्गत होणारी आमसभा त्या ठिकाणी झाली. ही एकीकडे बोलली जाते की खूप चांगली झाली, परंतु दुसरीकडे ज्यांच्यावर अन्याय झाला कुठंतरी, ज्यांना बोलण्याचं तिथं बोलू दिलं नाही, त्यांचे काही मत होते ते व्यक्त करू दिलं नाही आणि अशा अनेक अडचणी निर्माण त्यांच्या जीवनामध्ये झाल्या. याचसोबत यांची जी बातमी प्रकाशित करणारे, बातमी संकलन करणारे जे पत्रकार आहेत साहिल रामटेके, त्यांच्यावर देखील संबंधित जे अध्यक्ष आहेत त्यांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी गुन्हे दाखल केला असं सांगितलं जात आहे. त्यामुळे ही कुठं हुकुमशाही आहे का, हे देखील पाहण्यासारखे असेल. कॅमेरामॅन रोहितसह मी बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, गोंदिया.